किती पण आल्यात पिलं. ओमनी बी आणली बाबा इकडे. आहे सगळी सगळी शाळा आणली हा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही बच्चे कंपनी आपल्या सावित्रीबनात आली आणि येताना एकटं नाही, सगळी टीम घेऊन आलेली. तर सर्वेश बाळा, वाढदिवसाच्या गोड शुभेच्छा.
Thank you काका.
ओके. लहान मुलांमध्ये काय पेरायचं, काय रुजवायचं, तर हे पाहू शकता तुम्ही. आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्या MB sir यांचे चिरंजीव आहेत सर्वेश, आपले राजाभाऊ एव्हरी ग्रीन मॅन, आपले चेअरमन राजाभाऊ कुंभार सर. आपलं नाव काय?
संजय.
पूर्ण?
संजय नामदेव सागर.
हे असंख्य मुलांना शाळेपर्यंत पोहोचवण्याचं खूप पवित्र काम करतात. ओके, चला, नमस्कार.
नमस्कार.
मी तर तुम्हाला माहितीच आहे.
ए खुरी आणले.
या माडाणावरती उद्याचं उद्याचं उज्ज्वल भविष्य. ए बाळा, तुझं नाव काय पूर्ण?
मयुरेश संतोष विषय.
मयुरेश संतोष बिशे, राहणार?
टाकळे.
ढाकळे. कुठल्या स्कूलला आहे?
Gyansagar Gurukul English medium school, Saval.
बर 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 कितवीला आहे?
सातवीला.
सर्वेश फ्रेंड आहे का बेस्ट फ्रेंड आहे?
भाऊ.
भाऊच आहे वय?
चुलत भाऊ.
बरं बरं, ठीक आहे, ओके.
सर्वेश बाळा, सर्वेश सर, सर्वेश सर म्हणावं लागेल. हॅपी बर्थडे. काय कुठे गेला तुमचा?
लक्ष नाही.
पप्पाला आहे का एखादं कोट असला? आहे ना?
पप्पांचाच वारसा पुढे चालवतोय म्हणून का रे कोटाचा. तुझं नाव काय रे बाळा?
आदिरा राहुल बिसे.
म्हणजे तुम्ही बी बंधूच का?
कुठलं कोणाचं तुम्ही? हा, इथलं वरचा आहे होय, हा.
राहुलचं. कितवीला आहे?
सातवी.
कुठल्या स्कूलला?
Gyansagar Gurukul English medium school, Saval.
बरं बरं.
ह्याच्या आधी कुठं होतं शाळेला?
15.
आपल्या शाळेत.
बरं बरं बरं. अभ्यास करतो का?
या सर, या तुम्ही या पुढं. हो, छोटे सर, या पुढं.
शुभेच्छा काय देशील त्याला?
काय टीव्ही दिसतोय?
नाही नाही, हा कोणाचा आहे? त्यांचा घ्या वापरू.
बाळा, तुझं नाव पूर्ण?
श्रेयस धर्मेंद्र कुंभार.
श्रेयस धर्मेंद्र कुंभार, राजे कुंभार, बरोबर ना? कितवीला आहे स्कूलला?
पाचवी.
पाचवीला. सगळे इंग्लिश मिडियममध्ये शिकवतात? मराठी काय असतं का नाही?
चौथीला कुठं कुठं?
चौथीला कुठं होता?
15 आपल्या इथं.
सेम इंग्लिशला होय.
बरं बरं.
15 शाळेत होता का मागच्या?
मागच्या शाळेत.
बरं बरं बरं. अभ्यास करतो का आता? आज झाड लावायला आलाय. आलता का ह्याच्या अगोदर इथं सावित्री म्हणत? कधी आलता?
गेल्या महिन्यात.
मोठ्या आवाज बोल.
कुणाबरोबर आलता?
कोणा बरं आलता का फिरायला आलता?
फिरायला.
कुणाबरोबर आलता?
कोणा बरं?
तात्यानं.
कुठलं तात्या? नाव काय त्यांचं?
सचिन.
सचिन कुंभार, त्यांचा पुतण्या तू. बर बर बर. सर्वेशला शुभेच्छा दिल्या का?
हा.
शुभेच्छा दिल्या का?
टीव्हीचा पोरगा.
काय दिल्या शुभेच्छा?
टीव्हीचा बी ते साईड टाकलाय.
हां.
Happy birthday.
पुढल्या वर्षी दुसरा बी आहे.
ओके. आता मित्रांनो, आपल्याजवळ एक खूप गोड मुलगी, गोड गुणी बाळा आले. बाळा, तुझं नाव?
आर्या अमोल देवकर.
आर्या देवकर, राहणार?
अमोल देवकर. होळ.
होळ. म्हणजे होळवरनी Baramati ला जाते. गाडीत प्रवासात त्रास होतो काय? नाही.
शाळेचा कंटाळा येतो का तुला एवढा लांब जा हे करून? कसलाच येत नाही, उलट भारी वाटतं. नथलंय भारी लागते बाई आता.
आज झाड लावायला वाढदिवसाला कधी कधी झाड लावलेलं बघितलं होतं का तू? आज पहिल्यांदाच बघती होय. सर्वेश दादा, कधी ह्या वर्षी का गेल्या वर्षीपासून तू Baramati ला? पहिल्यांदाच. शिक्षक छान शिकवतात का? आणि खेळायला देतात का ग? नाही वय. बरं, तुमच्या सरांना फोन करतो आणि ह्यांना खेळायचं आहे का नाही?
खेळा बी सोडत
तुला कुठला खेळ आवडतो? खो खो. बरं, ठीक आहे, सरांबरोबर आपण बोलू. शुभेच्छा दिल्या का दादाला?
बरं, द्या शुभेच्छा.
ठीक आहे. सर्वेशला शुभेच्छा दिल्या?
दे की शुभेच्छा.
चेअरमन यांच्यातर्फे सर्वेशला गोड शुभेच्छा. ठीक आहे.
शुभेच्छा.
नमस्कार, नमस्कार. हात जोडायचा, आपली संस्कृती शिकवते. काय नाव आहे पूर्ण?
जय दत्तात्रय कोकरे.
हां?
जय दत्तात्रय कोकरे.
म्हणजे तुम्ही टीव्ही कोकऱ्यांचं चिरंजीव आहे होय. पप्पांना टीव्ही म्हणल्यावर राग येतो का? मित्र प्रेमाने म्हणतात ना. बरं, ठीक आहे. आमचे खूप छान मित्र आहेत. सर्वेश, तुझा कोण आहे?
मित्र.
बेस्ट मित्र का फक्त मित्र?
Best friend.
बरं बरं. शुभेच्छा दिल्या का? मग दे की शुभेच्छा.
Thank you.
Okay. सर्वेशच्या वाढदिवसाला झाड लावलंय. तुझ्या वाढदिवसाला झाड लावता का? मग आता पुढल्या वर्षी झाड लावायचं. हां, ही काय इकडे पळालं रे?
आवाज वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
हां, काय नाव आहे तुझं?
पृथ्वीराज संदीप घोरपडे.
कुठं राहतो?
सगळं बॉडी.
बरं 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 बरं. कितवीला आहे?
सातवी.
झाडं का लावावीत?
आपल्याला ऑक्सिजन देतात.
बरं.
आपल्या जीवनातलं एक महत्वाचं झाड.
साई.
त्यासाठी झाड लावलंच पाहिजे.
तुम्ही तर ओळखून आता साई शुभेच्छा त्यांना इंग्लिश.
ओके. आणि या ठिकाणी आमचा संतोषजी शेलार यांचं चिरंजीव, ज्याचं नाव साई आहे.
10 पोरं तिकडे.
साई बाळा, शुभेच्छा दिल्या का?
शाळाच भरून देतो तुम्हाला.
मग दे की.
सगळी ह्याच वर्षी, एकाच वर्गातली.
झाड लावलं या. तू कधी झाड लावलंय का? मग आता इथून पुढे लावणार का?
वाढला असेल.
नक्की?
हो.
ओके.
सचिन कुमार कुठे गेलं?
आपलं नाव सर?
यशराज प्रमोद गुले.
यशराज प्रमोद घुले. खूप डिसिप्लिनमध्ये उभा राहिला तू, भारी आहे, असू दे, मस्त आहे. तसंच उभा राहा मगाच्या प्रमाणे. येस. किती वेळा आहे?
सातवी.
कधी आलता का इथं तू अगोदर सावित्रीबानात? झाडं बघून काय वाटतं?
चांगलं.
चांगलं का लय चांगलं?
लय चांगलं.
<laughs> हरणं बघितलेत का? तू राहिलं कुठे?
गुलवस्ती.
तिकडे हरणं आहेत का? गवत खात्यात का? बरं, तुझ्या वाढदिवसाला कधी झाड लावले का? आता पप्पांना सांगायचं, वाढदिवसाला झाड लावायचं. कुठं?
सावित्रीबाई.
पंधरे. शुभेच्छा दिल्या का?
नाही.
मग दी एक शुभेच्छा, चल.
Happy birthday. Thank you.
Okay. आता सगळ्यात लास्ट शेंडफळ आपल्या सचिन कुंभार यांचं पुतणे आयुष. आयुषनी 15च्या कुस्ती मैदानात कुस्ती खेळला होता.
तो ना.
हा, म्हणजे
हो?
कितीला बाळा तू?
7.
हा?
7.
सातवीला. इंग्लिशचा प्रभाव लयच आहे सेवन्थवर, म्हणजे आम्हाला कळलं. हां.
तो मराठी शाळेत होता.
हां, तर ठीक आहे. रोजचा दिवस नवीन काय शिकवत असतो. सातवीला आहे ना? अभ्यास करतो का? आणि अभ्यास नाही केल्यावर काय डिसिप्लिन सर करते तर खरं सांग.
शिक्षा देते.
काय बोलतो? म्हणजे काय अंगठा धरायला होत्यात का?
सह्या घेतल्या?
नाही, काटीन मार.
होय ना? त्यामुळे भीती वाटते का सरांबद्दल? आणि मग तुमचं पालक विचारत नाही तुम्ही आम्हाला, आमच्या मुलांना का मारताय का? पालकच म्हणतात रट्ट द्या, पण ह्यांना सरळ करा. हां, बरं, शुभेच्छा दिल्या का? बरं.
Thank you.
तुला कुठला खेळ आवडतो? कुस्ती. मग आता कुस्तीचं प्रॅक्टिस कुठं करणार?
आता सध्या नाही चालू, नंतर.
शाळेकडे तू मागणी केली का मला कुस्तीसाठी व्यासपीठ द्या म्हणून?
शाळेपाशी कुस्तीचं मैदान नाही.
बरं, तर नक्कीच नक्कीच आपले पालकवर्ग तुझ्या कुस्तीसाठी शिक्षकांशी कॉन्टॅक्ट करतील. सर्वेश, आज तू Baramati ला स्कूलला आहे, आज इथं झाड लावायला आलाय. ज्या शाळेत शिकतो त्या शाळेबद्दल काय सांगशील?
ही शाळा खूप छान आहे आणि तिथं नाही, रिअली छान आहे.
म्हणजे चित्रातल्याप्रमाणे छान आहे का? बरं, हां.
आणि तिथे गेल्यावर इंग्लिश शिकवते, तर मराठी थोडं, पण तिथं मराठी हिंदी बोलल्यावर शिक्षा असते. आणि सागर सरांचं खूप लक्ष असतं, शिंदे सरांचं असतं आणि आमच्या मॅम ऋषाल मॅम वर्गातल्या खूप छान शिकवतात. सगळे शिक्षक एकदम भारी इथं.
मग कंटाळा आला समजा दुपारचा आणि अभ्यास करू वाटाना, झोप लागली, त्यावेळेस काय करतो वर्गात?
मी मॅमला म्हणतो की मॅम बोर होतंय, मग मॅम एखादा खेळ पण घेते तर.
आणि तुला पुन्हा नॉर्मल. म्हणजे हीच सगळ्या मुलांना पद्धत वापरली जाते?
हां, आमच्या रेमिडियलमध्ये.
पहिल्या दिवशी गेल्यानंतर शाळेत जरा तुला ही झालं असेल?
नाही.
म्हणजे नवीनच ठिकाण होतं.
हां.
मग नंतर रुळलं?
हां, पहिल्या दिवशी पण खेळायला नसतं ना आम्हाला, आम्हाला वाटलं की ही छानच आहे शाळा आणि छानच आहे ती एकदम.
ती बी शाळा बी हुशार आहे, तुला खेळायला लावून बरोबर तिथं हे व्यवस्थित केलं. अभ्यास किती वेळ करतो रोज?
रोज शाळेत आला की बसतो, थोडा वेळ खेळतो, खातो आणि बसतो.
म्हणजे फक्त खरोखर करतो काय वडिलांना दाखवायसाठी?
नाही, करतो.
रिअल?
हां.
सुंदर अक्षर यावं मग ह्यासाठी काय तिथं काळजी घेते तर?
हँडरायटिंग रोज 15-30 वेळ करायचं.
रोज करून घेऊन जायचं आणि रोज चेक करतात का?
हां.
रोज कंटिन्यू चेक करतात प्रत्येक?
मॉनिटर असतो एक.
तो चेक करतो आणि तो रिपोर्टिंग मॅडमला करतो. तर एकंदरीत तू Baramati ला शाळेत रोळला आहे आणि शाळा चांगली वाटते. तर हा आपला सर्वेश मित्रांनो आपल्या आला सावित्री मनात आणि सगळी ही टीम जमलेली आहे. आता मुख्य कार्यक्रम वृक्षारोपणाचा. तर चला मुलांना, झाडं लावू आपण आता.
शाळा भरून जाईल बापूची.
चला पटकन या.
चला चला, उठ ना. कितीला शाळा भरती सावलं?
सर्वेशला आमच्या विजयरावांच्या वाढदिवसा शुभेच्छा.
Thank you.
ह्यांना ओळखतो का तू? ह्यांना काय ओळखतो? काय तुला दिसतात काय करतात नेहमी?
वृक्षारोपण.
सारखं झाडं आणि ही माणूस.
हां.
काय नाव आहे त्यांचं?
ठीक आहे. नाव काय?
गुड्डू काका.
गुड्डू काका. बरं, चालतंय, घ्या. तर मित्रांनो, या सर्वेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या सावित्री वनातील नवीनच प्लांटेशन चालू करत आहोत. करा त्याचा शुभारंभ सर्वेशच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होतोय.
अरे ये पुढे माग राहायचं नाही तो.
अरे या, चल.
तर एक इकडं ह्या बाजूला पलीकडं सर. ह्या बघा, आता तात्यांनी आयुर्वेदिक प्लॅन्टमधील आंबट चिंच दिली या
आयुर्वेदिक.
नाही बिसे.
नवीन पिढीला.
राहुलचा पोरगा आहे तो.
जर आर्या जर.
मधलं दिसणार.
खाली काळे आई,
पुढे रे तू चल.
ये बाळा तिथं.
वर
पडल पडल ती.
हा, ये.
निरभ्र आकाश आणि त्याच्यामध्ये हे पिंपळाचं झाड मातीशी एकरूप करतोय. पिंपळाचं झाड म्हणजे सदैव ऑक्सिजनचं एक खूप मोठा साठाच म्हटलं तर वावगं ठरत नाही आणि तेच झाड आज सर्वेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मातीशी एकरूप करतोय. सावित्रीबाईंच्या टीमच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो, हेच कार्य आपल्या लहान लेकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नक्की राबवा आणि सर्वेशला वाढदिवसाच्या खूप आणि गोड गोड शुभेच्छा.
स्पोर्ट्सचा ड्रेस घालायचा नाही नाही, Baramati सोमेश्वर.
मधलं दिसणार.
खाली काळे आई,
पुढे रे तू चल.
ये बाळा तिथं.
वर
पडल पडल ती.
हा, ये.
निरभ्र आकाश आणि त्याच्यामध्ये हे पिंपळाचं झाड मातीशी एकरूप करतोय. पिंपळाचं झाड म्हणजे सदैव ऑक्सिजनचं एक खूप मोठा साठाच म्हटलं तर वावगं ठरत नाही आणि तेच झाड आज सर्वेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मातीशी एकरूप करतोय. सावित्रीबाईंच्या टीमच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो, हेच कार्य आपल्या लहान लेकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नक्की राबवा आणि सर्वेशला वाढदिवसाच्या खूप आणि गोड गोड शुभेच्छा.
स्पोर्ट्सचा ड्रेस घालायचा. नाही नाही, Baramati सोमेश्वर.